बघा, जाळे सोडायला पण सुरुवात केली आता.
तर मासे पण टाकून घेते.
पण मस्त मोठे मोठे आहेत नाही का?
हा, मोठे मोठे आहे.
आता आहे ना सकाळच्या 8:30 वाजल्यात आणि आम्ही आलोय आता नदीवरती. पण बघा इंदुरीचा पूल आहे आणि आचार्यानं ह्या साईडला जाळी लावणार आहे आम्ही. हे बघा इथं समोरच एवढ्या जागेमध्ये आणि थांबायला इथं जागा आहे. एवढ्या जागेमधलं आहे ना थोडं गवत काढलंय, तर इथंच थांबणार आहे. बघा हे जाळी तिथंच घेऊन जाऊ आणि त्याच्यानंतर ना इथंच जाळी लावणार आहे आणि स्वयंपाक सुद्धा इथंच बनवायला लागणार आहे आजच्याला. कारण तर आहे ना अजून काही जागा झाला ना, अजून सुद्धा आहे ना गवत हिरवीगार आहे, त्याच्यामुळे ना जागा काही भेटत आलो. आता बघा इथं जाळे पण घेऊन आलोय. आता ना टुप घेतो आम्ही फुगून इतक्यातच आणि त्याच्या अगोदर आहे ना चहा पण बनवायचा आहे. आजच्याला ना चहा पिऊनच उतरणार आहे पाण्यामध्ये, कारण तरी ना बराचसा उशीर होत आहे जाळे काढायला आणि त्याच्यामुळे ना भूक सुद्धा भरपूर लागते. आता आहे ना पिंकी आणि शालू तिकडं ना सरपण आणायला गेल्यात. मी घेतोय टूप फुगून. रोयदाचे झाले बघा इकडं आणि दोन पंप आहेत, रोयदा जवळ पण आहे आणि यो एक आहे. तर आणि ना टूप फुगवायला थोडं सोपं जाते. घेतोय पहिले तर ना टूप घेतोय फुगून.
चूल घेतली बनवून, आता दगडी पण आणल्यात.
तर हे बघा आजच्याला ना इतकी सुद्धा मेहनत वाया गेली इथं येऊन आहे ना, काहीच फायदा झाला नाही. टुपं घेतलेला आम्ही फुगून, हे बघा दोघांनी सुद्धा, रोयदासनी आणि मी. आणि त्याच्यात या साईडला पिंकीने चहा सुद्धा बनवलेला. हे बघा इकडं चहा तर झालंय आणि आता आहे ना आम्ही दुसऱ्या बाजूला निघून चाललोय इथनं, कारण तर आहे ना इथं कालच्याला जे ना आमच्या जिथले अन्य ना जाळे लावलेले, तर त्यांना फोन केलेला, ते बोललेले की मासे ना एकदम कमी भेटलेले त्यांना इथं एवढ्या जागेमध्ये. तर आता आहे ना आम्ही दुसऱ्या बाजूला चाललोय. पहिलं तर आहे ना चहा पिऊन घेतोय आणि जाऊ दुसऱ्या बाजूला. हे बघा कोरा चहा नदीवरती. हे बघा चहा पण दिलाय आणि खारी पण आहे त्याच्यामध्ये. इकडं हे खारी द्या पिंकी.
आता तर बघा एकदम भारी जागेत आलोय. हे बघा इकडं आलोय, तिथून आहे ना दुसऱ्या बाजूला आलोय. आणि या साईडला ना डायरेक्ट नदीच्या कडेने सुद्धा रस्ता आहे, इकडे सुद्धा ना गाडी येतात. तर इथंच आहे ना जाळी लावणार आहे आम्ही इथंच. आणि इथून आहे ना उतरायला पण मस्त जागा आहे आणि झाडाचे बघा सावली सुद्धा एकदमच भारी इथं. चला आता जाळी फक्त ना काढून घ्यायच्यात ह्या पिशव्या आणि उतरायचंय पाण्यामध्ये लगेचच, कारण तर टुपा त्या साईडने फुगून आणल्यात आम्ही. तर त्यांना उतरायची तयारी पण झाली. हे बघा जाळे पण घेतलं ती इतकी काढून आम्ही. बघा बरीचशी जाळे आणल्यात परत एकदा आणि आता उतरायचं इतक्यातच पाण्यामध्ये. बरेचसे दिवस झाले मासे भेटत नाही आता, याच्या मागं तर भेटायचे एकदम जास्त जास्त, पण त्याच्यानंतर आहे ना मासे बरेच दिवस झाले की भेटलेच नाही परत.
हे बघा जाले सोडायला पण सुरुवात केली आता. एक जालं सोडून झालं, आता दुसरे जालं घ्यायला आल्यात.
एवढ्या जाग्यात तर सरपण नाही, आता तिकडे पुढे जाऊन बघणार आहे शालू आणि मी. एवढं सरपण काढलंय, आता चाललोय आम्ही घेऊन. चूल पण झाली बनवून, ही अशी केली. इथला शालूने तांदूळ निवडायला घेतलेत आणि मी चूल पेटवते इथं. भात तर शिजलाय आता.
दुसऱ्या साईडला चालत आता जाले लावायला. ह्या साईडला काही मासे नाही घावले, आता हे साईडला चालत. मी आता मासे काढून घेते.
एक खवल्या, एक चिलापी, अजून एक चिलापी काढते शालू. हे एवढे मासे काढल्यात, आता याचंच कालवण करायचंय खवल्याचं आणि दोन चिलापी. चला तर पहिलं साफ करून घेते, मासे साफ करून घेते. साफ करून झालेत मासे, आता धुवून घेते.
कांदा घेते कापून, एक कापलाय, आता यो दुसरा. मिरची पण घेते उभी चिरून ही अशी. तेल टाकून घेते आता. आणि हे सगळे मिक्स मसाले आहे एका डब्यात आणलेले, ते टाकून घेते. मस्त कांदा शिजलाय, थोडस पाणी टाकलेलं ते पण आटलंय आता. हे बघा, तर मासे पण टाकून घेते. ऊन पण लय लागते इथं. तर पटकेने कालवण बनवते आणि मग तिकडे जाऊन बसतो आम्ही दोघी जणी पण. लय भारी कलर आलाय माशांना. पाणी टाकून घेते आता. मासे शिजलेत आता, पाणी टाकते वरून.
कालवण झालंय आता. हे बघा, आता उतारून घेते.
त्या साईडला गेलते, आता आल्यात, झाले जाळी काढून. आता मासे भेटलेत का नाही ते पण नाही माहिती. सापडले का मासे का नाही?
मासे एकदम कमी सापडलेत. तिकडे जाऊन बरेचसे जाळे लावलेले तरी सुद्धा ना मासे एकदमच कमी भेटलेत. हे इतके सापडलेत म्हणायला तरी.
ते तेवढी
चिलपी आहे तर चिलपीला ना जास्त गिऱ्हाईक आहे ना,
हा चिला पिलाला गिराईक आहे.
भेटलत म्हणायला थोडेफार तरी आहेतच. मग आजच्याला तरी आहे ना मार्केटला जाऊ. हे पण एकत्रच करून घेतो आता.
हा घ्या.
जेवण बनवलंय ना,
हा बनवलंय ना.
भूक पण लय लागले आता, त्याच्यामुळे आम्ही निघून आलो तिकडे वरती ना बरीचशी जाळी लावलेली तरी लाकडं पण त्याच्यामध्ये अडकलेली. हे बघा, हे पहिले मासे
इथं टाकलेली जाळी त्याची आहे.
हा, हे एकत्र करून घेतात बरोबर.
इथल्यापेक्षा तिकडं चांगली भेटले थोडं मासे.
हा, तिकडं सुद्धा आहे ना लाकडं जाळ्यामध्ये ना अडकलेली, तर उशीर गेला त्याच्यामध्येच आणि जाळी पण खराब झाली.
त्यात थोडे होते मासे, ते पण टाकून घेतले त्याच्यामध्ये. दुसरे गांजव्यात ते तेवढे झाले आता मासे.
आता आहे ना बाहेर पण निघून आलोय आणि ह्या सावलीला बसायचं आता जेवायला. हे बघा झाडाच्या आणा चला या साईडला. भूक सुद्धा ना लय लागले आणि आता लगेचच आहे ना जेवायला बसायचं. हे बघा इथं रस्त्यावरती चांगलं जागा आहे इथं आणि झाडाची सावली पण आहे. हे बघा इकडं स्वयंपाक बनवलेला आणलाय आता सगळं ठेवू इथंच. जेवून घेऊ आणि त्याच्यानंतर आहे ना उरकायचंय पण अजून टुपांची पण हवा अजून आहे ना जिरवायची. त्याच्यानंतर आहे ना पिशव्यांमध्ये आहे ना जाळे पण भरायच्यात, अजून बरेचसे काम आहेत. आता आहे ना बघा जेवायला बसलो आम्ही. आता इकडे आहे ना पिंकी भात वाढून घेते आणि त्याच्यानंतर हे इतकं कालवण आहे माशांचं बरंचसं बनवलंय आजच्याला. हे बघा इतकं भरपूर आहे आणि कालवण तर एकदम भारी झालंय. चिलापी आणि खवले आहेत ना, चिलापी आणि खवले हे बघा घट्ट झाले एकदम. तर बसलो आता जेवायला आम्ही, ते पण नदीच्या कडेला. आणि इथं मोठं झाड पण आहे, झाडाची चांगली सावली आहे. या साईडला ऊस आहे. तर आजच्याला तरी थोडेफार तरी मासे भेटले तर मग मार्केटला सुद्धा ना जायचं आजच्याला. बरेचसे दिवस झाले माशाने एकदमच कमी भेटतात. काही दिवशी तर आहे ना मार्केटला सुद्धा जायला जमत नाही, इतके कमी भेटतात. तर थोडेफार तरी भेटल्यात खर्चायला तर होतीनच. इकडं ताट वाढून घेतलंय, हे असं कालवण आहे. आजच्याला थोडं वेगळं बनवलंय बघा, चांगलं दिसतंय. आणि हे इकडं वाढून पण घेतलं एक ताट. त्याच्यानंतर हे ना ही भाजी आहे टोमॅटोची आणि इकडं भात आहे. तर बसले आता इतके जण आम्ही जेवायला, चौघ जे. एकदम आहे ना मस्तपैकी ताट पण आलंय वाढून, हे बघा. तर आता जेवायला बसलो आम्ही, जेवण घेतो. आणि बरेचसे अजून आहे ना जाळे पण भरून घ्यायच्यात पिशव्यांमध्ये, टुपाची हवा सोडायची अजून. चला जेवण घेऊ, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय.
आमचं झालंय आता जेवण. अजून हे जेवत्यातच.
हे उरका तर तुम्ही पिंकी.
हा, भांडी धुवून घेते आता.
आता ना जेवण झालंय आणि इतक्यात जे ना मासे पण घ्यायच्यात काढून निघायचंय मार्केटला. हे बघा आजच्याला बारकीच पिशवी घेतली, इतकी बारकी घेतली बघा पिशवी, कारण तर एकदम कमी मासे भेटल्यात. काही वेळेस आहे ना ती मोठी सुद्धा ना पिशवी पुरत नाही माशांना, इतके मासे भेटतात नाही का पिंके?
हा.
लय मासे भेटतात. तर आजच्याला बघा हीच पिशवी घेतली आणि आता जायचंय मार्केटला. आणि तुम्हाला मार्केटचे मासे पण दाखवतोय, तो दुसऱ्यांनी जे मासे आणले असतात ना ते सुद्धा दाखवतोय काय कसे ना मार्केटला आजच्याला मासे असणार आहे. जास्त नाही पण तरी सुद्धा ना तुम्हाला थोडेफार दाखवतोय. चला घेऊ आता मासे काढून. हे बघा मासे पण मस्त मोठे मोठे आहेत नाही का?
हा, मोठे मोठे आहे सगळे.
त्याच्यामध्ये बसतील का पण मासे?
बसतील.
कारण तर जाळ्यांनी ना 2-3 पिशव्या फुल भरल्यात.
घ्या पिशवीत ठेवून.
बारकीच पिशवी आहे, एकदमच बारकी पिशवी आज त्याला बसले.
बसले ना, कारण की कमी होते ते मासे, तेवढीच पिशवी बस झाली त्याला.
हा, तर इतके तर भेटलेत मासे, ते पण एकदमच जास्त मेहनत केल्याच्या नंतर. चला आता रोहिदास आणि शालू चालल्यात घरी, जाळे ना जाळे बरीचशी आहेत. आणि आता आपण जाऊ मार्केटला. मार्केटला सुद्धा ना तुम्हाला थोडंफार दाखवतोय मार्केटचे काय कसे ना मासे असतील ते तुम्हाला दाखवतोय. चला चालू करा. ह्या गाडीला असं लावून घेतोय आता. जाळ्यांच्या बघा 3 पिशव्या फुल भरल्यात, ही एक आणि तिकडे एक आणि ती एक, तरी सुद्धा ते जाळे तर इतकं वजन घेऊन जायचं आता त्यांना घरी. आणि आम्ही चाललो आता मार्केटला. पिंकी पाणी आणायला गेले. चला आता हे बघा सगळं उरकलंय आणि निघालो आता आम्ही मार्केटला. चला भेटू आता मार्केटलाच. गिरायक सुद्धा आहे ना बरंचसं गिरायक आहे आणि मासेवाले सुद्धा आहे ना आता जायला लागल्यात. इथं आल्यात मासे, परत इथं समोर तिकडं आता आल्यात, पलीकडच्या साईडला दोन जागे आहेत, 2-3 जागे आहेत आणि आता आल्यात आमचे मासे. चला जवळून दाखवते तुम्हाला. बघा तिकडे सुद्धा आहे ना मोठी मोठी चिलापी आहे.
बघा आता ना मासे घेतलेत काढून पाटीमध्ये. हे बघा, हे इतके घेतलेत मासे आणि खवले जास्त आणि चिलपे ते पण जास्त काही मासे नाही. तसं दुसऱ्यांच्या बघा असे भरपूर मासे आहेत तिकडं. प्रत्येकाला ना भरपूर मासे भेटले, दोन दोन पाट्या तर आहेत ते या साईडला पण, पलीकडच्या साईडला सुद्धा, इथं समोर पण, इकडं पण आणि परत तिकडं कोपऱ्यामध्ये बघा इथं.